नमस्कार मित्रांनो, educational marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेशोत्सव या विषयावर दहा ओळी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेशोत्सव. पहिली ओळ, गणेशोत्सव हा भारतातील अत्यंत लोकप्रिय उत्सव आहे. दुसरी ओळ, हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरा करतात. तिसरी ओळ, या दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला होता. चौथी ओळ, या दिवशी घरोघरी व सार्वजनिक ठिकाणी गणेश मूर्तीचे वाजत गाजत आगमन होते.
पाचवी ओळ, श्री गणेश हे विघ्नहर्ता व बुद्धीचे देव आहेत. सहावी ओळ, श्री गणेशांना मोदक व लाडूंचा नैवेद्य अर्पण करतात. सातवी ओळ, लोक श्री गणेशांची पूजा, आरती व भजन मनोभावे करतात. आठवी ओळ, अकराव्या दिवशी मूर्तीचे विसर्जन केले जाते. नववी ओळ, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष केला जातो. दहावी ओळ, या उत्सवामुळे एकता व भक्तीची भावना निर्माण होते. धन्यवाद.